पाठीमागूनच फेकलं, पाठीमागं आला.
आज प्रभागाची मीटिंग आहे, बरोबर? सीआरपी आहे, तुम्हाला दोघींना बोलवलं होतं, पदाधिकारी सीआरपी, बरोबर? ठीक आहे. आता मीटिंग तुमची जी घ्यायची आत्ताची, तर प्रभागाची मीटिंगची चैत्र तुम्ही काय विषय घेतले आम्ही याच्या अगोदर झालेत का तुमचे?
मी फक्त हजेरी घेतली आणि त्याच्यानंतर सरांनी जे सी I सांगितलं त्याची परतफेड कशी करायची त्याची माहिती दिली.
हा. बरं, ठीक आहे. आता दोन गोष्टी इथं तुम्ही पदाधिकारी आहात आणि सीआरपी आहे. पहिल्यांदा तुमची सगळ्यांची मीटिंग आता होईल. काही विषय असतील ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो पदाधिकारी सीआरपी सोबत. त्याच्यानंतर फक्त सीआरपी, फक्त सीआरपी म्हणजे तुमची स्पेशल मीटिंग होईल. ओके. ह्याच्यात अजून एक विषय महत्वाचा, तर आता जेवढे प्रभाग संघ ग्राम संघाचे पदाधिकारी इथं आहेत, ठीक आहे, तर सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आपण पूर्वी सीआरपी जे मानधन अदा करीत होतो, ठीक आहे, तर ते मानधन अदा करताना आपण त्यांचं ग्रेडेशन आणि डायरी असायच्या तुमच्या, बरोबर? आता ग्रेडेशनचा विषय होता का आपण डायरेक्ट ग्रेडेशन करत होतो, आम्ही सीसी लोक ग्रेडेशन करायचो, अ मध्ये ब मध्ये क मध्ये, ठीक आहे. पण आता ग्रेडेशनचं सिस्टीम काय झालेलं आहे, ग्रेडेशनचा सेपरेट फॉर्मॅट आला, ठीक आहे. मग आता ग्रेडेशन कोण करतं? सीआरपीचं ग्रेडेशन कोण करतं? हा,
ग्राम प्रभाग संघाचे पदाधिकारी,
कोण करतं?
प्रभाग संघाचे पदाधिकारी.
ठीक आहे, तो बरोबर. पहिल्यांदा तिचं ग्रेडेशन करणार सीआरपीचं ग्रामसंघ, ठीक आहे. ग्रामसंघातून तो ग्रेडेशनचा फॉर्म प्रभाग येतो, प्रभाग ग्रेडेशन करणार त्याचं, आणि मग तुमचं ग्रेडेशन झाल्यानंतर तो संबंधित सीसी किंवा डायरेक्ट तुमच्या याच्याकडे येईल, ठीक आहे. आता महत्वाचं मी तुम्हाला म्हणून म्हटलं, आज आता मी सकाळी निरोप तुम्हाला चैत्राला त्यांनी दिला असेल तर तुम्हाला शिक्के बरोबर घेऊन यायला सांगितले होते ग्रामसंघांना. तुमच्या सीआरपीचं ऑगस्ट महिन्याचं, सॉरी हा ऑगस्टचं ग्रेडेशन हे तुमचं आत्ता आज इथं होईल. तुमच्या लक्षात आलं का? ज्या सीआरपी उपस्थित आहेत त्यांचं ग्रेडेशन आत्ता इथं होईल. संबंधित ग्रामसंघाचे पदाधिकारी तुम्ही ग्रेडेशन करून घ्यायचं, तुमचे शिक्के मारायचे, सह्या करायचा आणि ते लगेच जमा करून इथं प्रभाग संघाचे शिक्के सह्या होतील, ते माझ्याकडे जमा होतील, माझ्याकडून डायरेक्ट अभंग मॅडमकडे जातील, ठीक आहे. आणि हे असंच होणार आहे, ठीक आहे. म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, का तुमचं मानधन आता पुढे यायला लागली, तुमच्या लक्षात आलं, फार तुम्हाला काय हे करून सांगायची गरज नाही. आता तुम्ही दोन लोक एकत्र आहे, दोन कोण पदाधिकारी आणि सीआरपी, म्हणून तुम्हाला समोरासमोर या गोष्टी मी सांगतो काय की आपल्याला सीआरपीचं ग्रेडेशन हे ग्रामसंघाने करायचं आहे.
आहे दोन.
नाही नाही आले ना, नवीन नेमणूक झाली की आता. ठीक आहे. तुम्ही महत्वाची गोष्ट काय, तर आता अजून एक गोष्ट लक्षात घ्या की सीआरपी काम काय करते नाही का, जेवढ्या सीआरपी ताई बसल्या की सीआरपी ताई काम काय करते याचं ग्रेडेशन करणार आहे कोण? ग्रामसंघ. मग तो ग्रामसंघ जे ठरवेल, लक्षात येते तुमच्या, ग्रामसंघ जो ठरवेल त्याप्रमाणे होईल. त्या ग्रेडेशनच्या फॉर्म मध्ये सगळे मुद्दे मी तुमचं एक कोणी एक कोणाच तरी भरून देईल तिथे मी आता समोरासमोर ग्रेडेशन करून घेणार आहे.
चालेल. चालेल.
ठीक आहे. अभंग मॅडम यांच्या स्ट्रिक्ट सूचना आहे बरं का, त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की ग्रेडेशनचा फॉर्म आपला ग्रामसंघाचा, तुमचं ग्रामसंघ ग्रेडेशन करेल, मुद्दे सुद्धा आपला नाही का, किती गट स्थापन केली, किती मिटिंगा घेतल्या, त्याच्यानंतर तुम्ही आर एफ चे प्रस्ताव किती सादर केले, कर्ज प्रकरण किती केली, तुम्ही विद्यार्थी त्याचे मुद्दे, त्यानुसार तुम्हाला ते मार्क दिले जातील. शंभर पैकी काय मार्क पडतात त्याप्रमाणे अ ब कडे तुमचं काय केलं जाईल आणि मग तुमचं ग्रेडेशन तिथं सबमिट होईल. क्लिअर? ओके. आता.